कृष्णा व्हॅली चेंबरच्या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद, एकशे एकवीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचे औचित्य साधून कृष्णा Valley Chambers of Industries and Commerce, M S I Blood Bank Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष मान्य सतीश मालू, सचिव गुंडू एरुंडले, संचालक हरिभाऊ गुरव, रमेश आरवाडे, अरुण भगत, पांडुरंग रुपन रुपनर, राजगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरामध्ये एकशे एकवीस रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. रक्तदान हे जीवदान, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला आहे. याच दृष्टिकोनातून रक्तदान शिबिराचे आयोजन कृष्णा व्हॅली चेंबरच्या वतीने करण्यात आले होते. रक्तदान शिबिरामध्ये बास्को engineering private limited, Suyash casting, Kalapi engineering, Shah Procicast, Siddhivinayak industries, Godavari industries, quality power electrical, Deccan traders, मार्कलेस energy private limited, Chinchwade associates, Jason foundry, mass engineers, Pratik industries, Ashok engineers works, Galaxy transmission, Vijeta switch gear, Sai इंडस्ट्रीजमधील उद्योजक व कामगारांची तसेच महावितरण ऑफिसमध्ये कर्मचारी यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे आयोजन कृष्णा व्हॅली चेंबरचे व्यवस्थापक अमोल पाटील, लिपिक दीपक शिंदे, गोरख केंगार यांनी केले. सुभाष पाटील, T V one Marathi news, Kupwad.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.